तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला पुन्हा एकदा आपल्या किसान कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हा जो हळद आहे घरचा प्लॉट आहे, इथं आपण 2 एकर हळद लावलेली आहे. हे हळदीचं बियाणं आपण वसमत येथून एका शेतकऱ्याकडून आणलेलं आहे. हे हळदीचं बियाणं गेल्या 60 वर्षापासूनचं उच्च प्रतीचं सेलमचं बियाणं आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपल्याकडे हे सरे पाडणे म्हणजे बेड पाडणीसाठी आपल्याकडे कोणतंही यंत्र नव्हतं, म्हणून आपण 2च फुटावर आपण याची लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, करपा रोग जर आपल्या हळदीवर आला, आपण पाहू शकतो शेंड्यावरचे असे आपले कडेचे पानं आपण पाहू शकतो इथं वाळायला पाहायला भेटतात. छोटे छोटे आपल्या पानावर असे लिपस्पॉट येतात, जेणेकरून पूर्ण झाडावर ते अशा पानावर असे पसरून जातात. पूर्ण पानावर ते छोटे छोटे असणारे ठिपके पसरल्यानंतर ते सगळे ठिपके एकत्र येतात आणि झाडाचा पूर्ण पान हा क्लोरोसिस करतात, म्हणजे झाडाचा पूर्ण पान हा वाळून टाकतात. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला करायचं काय, जर अशी स्थिती आपल्या शेतीमध्ये जर हा ब्लाईट किंवा जो आपला करपा रोग आहे हा जर आलेला असेल तर याच्यामुळे आपल्याला याच्यावर आत्ताचपासून उपाययोजना करायला पाहिजे. आज शेतकरी मित्रांनो पाहू शकतो, आज दिवाळी आलेली आहे. दिवाळीनंतरच किंवा दसऱ्यानंतरच आपल्याला असे भरपूर काही रोगट झाड आपल्या शेतामध्ये दिसतात. क्वचितच ठिकाणी आपल्याला भरपूर शेतामध्ये 2 ते 3% किंवा 10%, 20% असं वाढत वाढत जातात. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला करायचं काय आहे की जर असे आपल्याला छोटे छोटे असणारे जर ठिपके आपल्या हळद पिकामध्ये प्लॉटमध्ये दिसायला लागल्यास आपल्याला इथं फवारणी घेणे फार आवश्यक. शेतकरी मित्रांनो, फवारणीमध्ये घेत असताना आपल्याला असं लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला स्ट्रोबिन ग्रुपचं इथं बुरशीनाशक घ्यायचं आहे, जसं की अजॉक्सिस्ट्रोबिन. अजॉक्सिस्ट्रोबिन हा आपल्याला अमिस्टारमध्ये भेटतो. अजॉक्सिस्ट्रोबिन प्लस डायफेनकोनॅझोल झालं, जसं की अमिस्टार टॉप झालं, आपण याची निवड करू शकतो. ज्यांना कोणी कमी खर्चात करायचं असेल त्या शेतकरी मित्रांनी तर ब्लू कॉपरची निवड करू शकतो. ब्लू कॉपरची जर निवड केली तर त्याच्यामध्ये आपल्याला स्ट्रेप्टोसायक्लिन टाकणं फार महत्त्वाचं आहे. ब्लू कॉपर प्लस स्ट्रेप्टोसायक्लिन जर आपण याची दोघांचं कॉम्बिनेशन करून जरी फवारणी केली तरी शेतकरी मित्रांनो चालते. ब्लू कॉपर आपल्याला 30 ते 40 ग्राम वापरायचं आहे. स्ट्रेप्टोसायक्लिनच्या पुढे असेल तर प्रति पुडीमध्ये आपल्याला 2च पंप करायचे आहे. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ॲमिस्टार टॉप किंवा ॲमिस्टारची जर निवड करत असाल तर आपल्याला 15 ते 20 ml त्यांच्या डोजनुसार आपल्या पंपानुसार इथं वापरायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हे झालं आपल्याला क्युरेटिव्ह म्हणून. प्रिव्हेंटिव्ह म्हणजे क्युरेटिव्ह म्हणजे आपल्या झाडावर इथं जर करपा आलेला असेल तर, जर क्युरेटिव्ह असेल तर आपण इथं साप झालं किंवा कार्बेंडाझिम झालं किंवा जसं की बाविस्टीन किंवा साप किंवा M45 अशा आपण बुरशीनाशकाची इथं वेळोवेळी निवड करायला पाहिजे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, इथं जर आपली कंदमाशी जर आपला अटॅक झाला असेल तर कंदमाशीच्या नियंत्रण करण्यासाठी इथं निंबोळी अर्काचा तुम्ही वापर करू शकता. निंबोळी अर्कासोबत शेतकरी मित्रांनो तुम्ही इथं फिप्रोनिलचा पण वापर करू शकता. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, इथं तुम्ही लॅम्बडा सी हॅलोथ्रिन याचा देखील वापर करू शकता. लॅम्बडा सी हॅलोथ्रिन किंवा गॅस पॉयझन. पण शेतकरी मित्रांनो, हळद पीक आपण दाट असल्यामुळं फवारणाऱ्या व्यक्तीवर याचा परिणाम होतो. म्हणून आपल्याला असे कोणतेही कीटकनाशक नाही घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या माणसावर याचा त्याच्या शरीरावर वाईट परिणाम पडेल. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, पूर्ण पाणी आपल्या अंगावर येतो. अशा दाट हळदीमध्ये चालताना थोडा त्रास होतो किंवा लॅम्बडा सॅलोथ्रिन अशा घटक असलेले कीटकनाशक नाही घ्या. त्याच्यापेक्षा सगळ्यात चांगलं म्हणजे आपण इथं निंबोळी अर्क घेऊ शकतो. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, इथं आपण फवारणी करते वेळेस एवढं लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला याच्यामध्ये सिलिकॉन बेस स्टिकर वापरायचं आहे की जेणेकरून आपल्या हळद पिकावर पूर्णपणे त्याच्या पानावर हे आपलं जे द्रावण आहे चांगल्या प्रकारे चिपकून राहील. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपलं भरपूर शेतकरी पाहतात की हळद पिकावर पाणी फवारलं तिथंच थांबून जातो, पण खाली पसरत नाही. म्हणून आपल्याला इथं स्टिकर वापरणं फार महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, स्टिकर पण वापरावे आणि बुरशीनाशकाची फवारणी करावी. आपल्याला 15 दिवसाच्या अंतराने याची फवारणी करायची आहे. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, ही आपली जर फवारणी झाली, त्याचनंतर एक बुरशीनाशक सांगतो, ते म्हणजे नेटिओ. नेटिओमध्ये असलेला जो स्ट्रोबिंग ग्रुप आहे आणि टेबुकोनाझोल आहे याची पण आपण इथं निवड करू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही 15 दिवसाच्या आत जर 2 फवारे केले तर नक्कीच शेतकरी मित्र हो तुम्हाला याचे जास्तीत जास्त फायदा भेटणार. त्याचनंतर उत्पन्न वाढण्याच्या दृष्टिकोनानं आपल्याला इथं FeSO4 जसं की फेरस सल्फेट, जसं की आपण इथं चिलेटेड फेरस याची याच्यामध्ये फवारणी करावी की जेणेकरून आपल्या शेंडाकडील पानाकडे जे शेंडे वाळत आहेत ते वाळणार नाही आणि झाडाचे शेंड्यावरची पाने देखील गर्द हिरवे कलर आपल्याला पाहायला मिळणार. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, इथं तुम्ही पोट्यावरची निवड करावी, कारण की आता लगेचच आपल्याला फुलाचा आता आपल्याला शेतकरी मित्रांनो फुलं आपल्या हळद कांड्याला पाहायला भेटते. त्याचनंतर शेतकरी मित्र हो, तुम्हाला ही फवारणी लगेचच करायची आहे की जेणेकरून आपला करपा रोग नाहीसा होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.